बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ज्येष्ठ लेखक ग. वा. बेहरे लिखित एक कथा, कोण कोणाते सांभाळी. कॅफे A1मध्ये दिवाकर पंत गर्गे जाऊन बसले होते. ते अगदीच खचले होते मध्यंतरीच्या मानसिक अस्वास्थ्याने. पण आज एकदाचे ते संपले. हा एक दिलासा त्यांच्या थकलेल्या मनाला पुरेसा होता. दिवाकर पंत हा सरळसोट माणूस होता. घडले होते तेही त्यांना घडायला नको होते. चर्चा, वादविवाद, कोर्टे, मुद्दे, हरकती वगैरे सर्व गोष्टींचा त्यांना कंटाळा होता. पण ते सर्व त्यांना करावे लागले. जमुनाला डायव्होर्स देण्यापायी त्यांना वकिलांकडे खेट्या घालाव्या लागल्या. कोर्टात तासन तास थांबावे लागले. गंभीर चेहऱ्याच्या जजच्या सहनशीलतेचे दृश्य पाहावे लागले. अखेर त्यांच्या बायकोला हवी ती मुक्तता त्यांनी दिली. तिचा चेहरा उजळलेला पाहिला आणि रागाऐवजी सुहास्य वदनाने त्यांनी कोर्ट सोडले. कोर्टातून बाहेर पडताच घडले ते चांगले की वाईट हेच त्यांना कळेना. 4 वर्षांपूर्वी जमुनेची व त्यांची गाठ पडली ती एका बँकेच्या कचेरीत. यांना त्यानिमित्ताने परस्परांना दोघेही माहीत होती. पुण्यासारख्या छोट्या गावात जमुनेचे व्यक्तिमत्व जसे लपणे शक्य नव्हते तसेच दिवाकर पंतांचे कर्तृत्वही. दिवाकर पंत बँकेत कर्जाच्या मागणीसाठी गेले होते आणि काय होते याची चिंतातूर मुद्रेने वाट पाहत होते. चकचकीत पॉलिश केलेल्या फर्निचरवरून परावर्तित झाला प्रकाश त्यांच्या चिंतातूर मुद्रेवर एखाद्या कलात्मक चित्राच्या बॅकग्राऊंडचे कार्य करीत होता. त्यांचे मूळचे सौंदर्य, आरोग्य त्यांच्या या चिंतातुरतेमुळेच तर अधिक खुलून दिसत होते. त्याच वेळेस जमुना त्या व्हिजिटर्स रूममध्ये आली आणि खोली उजळून निघाली. तिचे व्यक्तिमत्व भारून टाकणारे होते. ती असली की सर्व चराचर वस्तू फिक्या वाटत. ती खोलीत आली. डौलाने खिडकीतून एखादा राजहंस येऊन खांद्यावर बसावा त्याच थाटाने ती सोफ्यावर टेकली. बसली नाही. क्षण दोन क्षणांपेक्षा अधिक थांबावे लागू नये ही तिची अपेक्षा होती. ती खरीही असावी, कारण तिची चिठ्ठी आत जाताच खुद्द मॅनेजिंग डायरेक्टर पारखी बाहेर आले. दोन्ही हात उंच करून त्यांनी नमस्कार केला. नजर लाचार केली. यावे मिसेस गुणे. मिसेस गुन्ह्यांनी आत जावे एवढ्यासाठी त्यांनी पार्टिशनचे दार उघडून धरले. पटकन मिसेस गुणे उठल्या. वाटले की खोलीतले तेज जाणार, पण त्या लगेच थबकल्या, वळल्या आणि दिवाकर पंतांना म्हणाल्या, आपण माझ्या आधी आला आहात, आपण आधी जा.
पारखींचा चेहरा साफ उतरला. त्यांचे स्त्री दाक्षिण्य फुकट गेले. त्यांची सफाई चातुरी व्यर्थ गेली. आणि वरकरणी हसून ते म्हणाले, या गर्गे या, तुमचे कागद तयार आहेत, पण जादा सिक्युरिटीज तुम्ही आणले आहेत काय? दिवाकर पंतांना खाजगी संभाषण हवे होते. आपल्याला बाहेरच्या बाहेर परस्त्रीसमोर इथेच कटवायचा पारख्यांचा विचार त्यांनी ओळखला आणि ते म्हणाले, मी थांबतो, यांचंच काम होऊ द्या, आपल्याला वेळ लागेल. नो नो, मोठ्या लाडीक आवाजात जमुना म्हणाली, फर्स्ट कम फर्स्ट सर्व्ड. ते काही नाही पारखी, तुम्हाला यांचंच काम करायला हवं आधी. किती झालं तरी मोठे कारखानदार आहेत ते. पारखी आत गेले. दिवाकर पंत आत गेले आणि दिवाकर पंतांनी अपेक्षेल्याप्रमाणे त्यांच्या अर्जाचे झाले. शिवाय पारखी काही ऐकून घ्यायच्या मनस्थितीतही नव्हते. दुर्मुखलेल्या चेहऱ्याने ते केबिन बाहेर पडले. बाहेर पडताच जमुनेच्या हास्याने त्यांना प्रसन्न वाटले. काम झालं? नाही. म्हणजे? तुम्ही आलात, तुमचं काहीतरी मोठं काम असावं. आमचं काम ऐकूनही घ्यायच्या मनस्थितीत नाही दिसत पारखी साहेब. पुन्हा केव्हा तरी येईन. काम तरी काय होतं? पुन्हा एकदा दिवाकर पंत हसले केविलवाणेपणे. वर्कशॉपची फॉरेनहून मागवलेली मशिनरी अनपेक्षितपणे लवकर आली आहे. पैशाची व्यवस्था व्हायची होती ती जमली नाही. बँकेकडून घ्यायच्या रकमा घेऊन झाल्या आहेत. तेव्हा झाली तर केवळ मेहरबानीनंच व्यवस्था होणार आहे. आत्ताच्या परिस्थितीत काम होणं शक्य नाही. चालायचंच. केवढी रक्कम हवी होती? 10-15 हजार. बस बस काय? अहो, आमचं नाव जरी मोठं असलं तरी रोकड पैसा आमच्याजवळ थोडा. बँकेचा पैसा, आमची बुद्धी आणि कामगारांचे श्रम यावर आमचा कारखाना उभा आहे. वा, पण गर्गे मेटल वर्क्स या संस्थेचा लौकिक केवढा आहे, पत आहे, कोणतीही बँक पैसे देईल. असे सारखे सावकार बदलायला आम्ही काही सिंधी पंजाबी कारखानदार नाही. आमची रीत जुनी पुराणी. आम्हाला जशी बँक हवी तसेच बँकेला आम्ही हवे. पण ही नवी माणसं, त्यांची बँकेच्या कारभारासंबंधी कल्पना निराळी. हे पहा, आज माझ्यामुळं तुमचं काम झालं नाही होय ना? असं मुळीच नाही. माझी खात्री आहे 1-2 दिवसात तेच फोन करून कळवतील रकमेची व्यवस्था करतो म्हणून. पण 4-2 दिवसात कशाला? मीच व्यवस्था करते तुमची. चला.
वास्तविक जमुनाबद्दल दिवाकर पंतांनी बरेच ऐकले होते. तिच्या नवऱ्याची देवदत्तराव गुणे यांची तर एक दोनदा गाठही पडली होती. जमुना तरुण होती, देवदत्तराव बरेच वयस्क होते. जोडी विशोभित होती आणि म्हणून जमुनाबद्दल अनेक जिभा वळवळत होत्या. तिच्या सौंदर्याबद्दलच्या अभिलाषेतून अनेक वदंतांना जन्म मिळत होता. अशा वदंता असल्या जमुनेच्या या पहिल्या वहिल्या गाठीभेटीत आणि प्रस्तावाने दिवाकर पंत खळबळून गेले. दिवाकर पंत पुढे होऊन सायकलचे कुलूप काढू लागले तेव्हा जमुना म्हणाली, सायकल इथंच राहू द्या, माझ्या गाडीतून चला, मी इथं परत आणून सोडीन. पुढे बोलण्यासारखे काहीच नव्हते म्हणून दिवाकर पंत तिच्या मागोमाग गेले. एका बाईबरोबर आपण चाललो आहोत आणि तेही जमुनासारख्या लौकिकवान स्त्रीबरोबर, ही जाणीव त्यांच्या अजागळ चालण्यातून कोणीही हुडकून काढली असती. गाडीपाशी पोहोचताच तिची दार उघडण्याची सफाई, पदर सावरण्याचा लाडकावा यांनी ते अधिकच बावरले. पांढऱ्या शुभ्र कपड्याची झळाळी जास्त की तिच्या बेबंद नजरेची झळाळी जास्त, हा वादाचाच प्रश्न होता. ती ड्रायव्हर सीटवर बसली. क्लच, गिअर्स, हॉर्न यापैकी कसलाही कचकचाट ऐकू न येता एका स्त्रीने गाडी सुरू करावी याचे त्यांना अतीव आश्चर्य वाटले. गर्दीतून सफाईने चालल्या तिच्या सारथ्यकर्माकडे विस्मयचकित होऊन दिवाकर पंत बघत होते. दिवाकर पंत स्त्रीच्या एवढ्या जवळ कधी बसलेच नव्हते असे नाही, पण असल्या आगी शेजारी कधीच बसले नव्हते. आणि ती आग सुद्धा धुमसणारी. कुणीही वितळावे अशा या धगी शेजारी बसून सोवळे बावळे दिवाकर पंत सुद्धा विरघळले होते. गाडी थांबली. मुलायम गतीने गाडी थांबली. हे काही गुन्ह्यांचे घर नसावे. इकडे कॅम्पात मेन रोडवर? हा प्रश्न मनात गुणगुणत असतानाच त्यांना ऐकू आले, उतरताना थोडी कॉफी घेऊया आणि मग घरी जाऊया, चालेल ना? घड्याळाकडे त्यांची नकळत नजर गेली. त्याबरोबर तिचा आवाज आला, उशीर होईल काय? तसं नाही. मग फोन करतो उशीर होईल म्हणून. फोन कुठं? कारखान्यात? नाही, घरी. मी जेवायला जातो बरोबर 12 वाजता. वाट पाहतील मंडळी घरी. फोन केलेला बरा. तिच्या नितळ चेहऱ्याच्या प्रसन्नतेत संतापाची एक छटा अगदी अकस्मात दिसली. पण ती दिसायच्या आतच पुनश्च तो हसरा उमदा चेहरा बोलत राहिला. अगदी वेळेवर जाता नेहमी? अगदी. उशीर झाला तर काय होईल?
म्हातारी वाट पाहिल. म्हातारी? दिवाकर पंत हसले. आई हो, माझ्याशिवाय जेवत नाही ती. आई होय. कसलासा दीर्घ सुटकेचा सुस्कारा आला. मागाहून एक प्रसन्न निर्मळ स्मित हास्य दिसले. मला वाटलं तुमची बायको. ती नाही वाट पाहत माझी. म्हणजे? मीच सांगितले तसं ती जेवून घेते. कशी आहे ती? दिवाकर पंत चमकले. बायको तशी बरी आहे आपली. खरेच नीट पाहून ठेवायला हवी, नाहीतर गर्दीत चुकली तर ओळखता नाही यायची. दिवाकर पंत विचार करू लागले. आपण बायकोला खरं म्हणजे नीट पाहिले आहे का? तसे काही सांगता येत नाही, पण तशी एक सामान्य स्त्री, त्या अश्राफ स्त्रीवर आपण निष्कारण राग धरला आहे. ती वेंधळी आहे, सौंदर्याची तिला समजच नाही आणि मुख्य म्हणजे ती अगदी अपुरी आहे. अपुरी या शब्दासरशी दिवाकर पंतांनी जमुनेकडे पाहिलं. जमुनेचे लक्ष रस्त्याकडे होते. तिचा पदर घरंगळला होता आणि केवळ नजर फिरवताच त्यांची नजर तिच्या भरदार शरीरयष्टीवरून तिच्या उरोभागाकडे वळली आणि कधीच झाली नाही एवढी प्रचंड कामतृष्णा त्यांच्या अंतःकरणात कोलाहलत उठली. उंच नीच, भरदार उबदार अशा आक्रमक स्त्रीच्या देहाने त्यांचे निजलेले मन खडबडून जागे झाले. जमुनाची आव्हान देणारी पुढारलेली नजर आणि उंचावलेला भरदार उरोभाग त्यांच्या अंतःकरणात आग ओकत गेला आणि संयम, चारित्र्य या साऱ्यांना त्यांनी फेलकाडत लावले. कॉफी हाऊसमध्येच दिवाकर पंत जमुनेच्या पाशात सर्वस्व गुंतवून बसले होते. जमुनेला आपली एवढी समग्र माहिती कशी याचा ते अंदाज घेत होते. जमुना दिवाकर पंतांच्या ग्रहछिद्राचा, अतृप्त वासनांचा आणि मोहाचा अंदाज घेत होती. तिने दिवाकर पंतांना बरेच दिवस पाहून ठेवले होते. गावच्या रानात मोकाट फिरणाऱ्या लांडग्याच्या मागावर जसा शिकारी असतो ना, तसाच तिने दिवाकर पंतांच्या क्षुब्ध वासनेचा माग पाहून ठेवला होता. पर तीर दिसत होते. पोहायची खुशी असणाऱ्यांना ते गाठणे सोपे नव्हते. ते झपाटलेले प्रवासी वासनेच्या अज्ञात गिरीशिखरावरून दऱ्याखोऱ्यातून आणि प्रीतीच्या रानोमाळावर तुफान दौडू लागले. अंधारलेले कुंज, उपहारगृहे, हॉटेल, रेल्वेचे फर्स्ट क्लासचे कुपे हे आता अपुरे पडू लागले. कधी खोटे बोलायची सवय नसल्या दिवाकर पंतांना नाना सबबी सांगताना चाचरावे लागू लागले. मिस्टर देवदत्तराव गुन्ह्यांची जमुनेला भीती नव्हती, पण दिवाकर पंतांना होती. शिवाय आईची भीती होती, जगाची होती. जमुनेच्या बेबंद तेजाळ डोळ्यांची भीती तर फार मोठी होती.
वासनेच्या आवर्तनाने जमुना तृप्त व्हावी एवढी ती अजान नव्हती. समवयस्क देखना कर्तबगार असा सोबती तिला हवा होता आणि तिला तो सापडला होता. तो तिचाच व्हायला तिला हवा होता आणि संतपणाने ती किल्ल्यामागोमाग किल्ले जिंकत दिवाकर पंतांच्या स्वास्थ्याचे, शांततेचे साम्राज्य जिंकत चालली होती. आपल्या पत्नीचे सामान्यपण आणि क्षुद्रपण तिने हळूहळू दिवाकर पंतांच्या मनी ठसवले आणि दिवाकर पंतांना गिळंकृत केले. मग तिने वेंधळी बायको हा सहानुभूतीचा विषय बनविला. नव्या सुसंस्कृत सुंदर आयुष्याची चित्रे त्यांच्या बेंगरूळ वैवाहिक आयुष्यासमोर मांडली. वासनेच्या नर्तनाने वेडावलेल्या दिवाकर पंतांचे सर्वस्व कणाकणाने तिच्या हातात जात होते. आणि एक दिवस तिने त्यांच्याकडून लग्नाचे वचन घेतले. दिवाकर पंत आता ज्या हॉटेलच्या खुर्चीवर बसले होते तसेच मिस्टर गुणे त्यावेळेस बसले होते. डायव्होर्स मिळाल्याच्या आनंदात जमुना होती. सिगारेटचे पाकिट घेण्यासाठी गाडी थांबून दिवाकर पंत हॉटेलात आले. सहज लक्ष जाताच त्यांनी पाहिले तो मिस्टर गुणे बशीत चहा ओतून पित होते. त्यांचा हात थरथरत होता. ते क्षीणतेने हसले. त्या हसण्याने रक्ताळलेले अंतकरण अधिकच उघडे झाले. गुन्ह्यांची व्यथा दिवाकर पंतांना कळली नाही असे नाही, पण सुखाने सरदावलेल्या त्यांच्या मनाला ती धग जाणवली नाही. ते नजर वाकडी करीत परत फिरले आणि वाट पाहत असणाऱ्या जमुनीच्या शेजारी गाडीत बसले. त्या डायव्होर्सच्या वेळेस जमुनीची नजर जशी तेजाळलेली होती तशीच ती मघा कोर्टातून बाहेर पडली तेव्हाही होती, हे दिवाकर पंतांच्या ध्यानी आले. मनात आणीन ते पुरे करीन हा जगा आगळा उद्दाम अहंकार तिच्या नजरेत पुरेपूर दिसे आणि तिचे आजवर खरे झाले होते, होत होते. मग तो अहंकार तरी कसा म्हणावा? जमुनाचा पहिला घटस्फोट आणि दुसरा घटस्फोट या जमीन आसमानाचे अंतर होते. पहिला घटस्फोट अपरिहार्य होता. दुसरा का घडला यासंबंधी कुणालाच काय ते ठाऊक नव्हते. वादळात सापडलेल्या जहाजाप्रमाणे दिवाकर पंत जमुनेच्या प्रीतीच्या झपाट्यात सापडले आणि मग वादळाचा बहर ओसरला तेव्हा आपलाच ठाव ठिकाणा शोधायला त्यांना फुरसत मिळाली. एकट्या जमुनाने सर्वांची माया ममता त्यांना दिली. म्हणून लग्नाची बायको, मुलेबाळे, नातेवाईक, वयस्क पितृतुल्य मित्र यांचा एका झपाट्याने त्यांनी त्याग केला. किंबहुना जमुनेने त्यांना कोणी उरूस दिले नाहीत. पाण्यात रंग विरघळून जावा आणि त्याला स्वतःचे अस्तित्व केवळ पाण्याच्या आधाराने सांगता यावे असे तिने त्यांचे केले.
पण आता अकस्मात जमुना त्यांना सोडून गेली होती, जात होती. दिवाकर पंतांनी हा घाव अगदी हसत मुखाने सोसायचे ठरवले. जेव्हा घटस्फोटाची मागणी जमुनेने केली तेव्हा कसलाही विरोध न करता दिवाकर पंत त्या यातनांना तयार झाले. जमुना त्यांना हवी होती. प्रत्येक कानाकोपऱ्यात जमुनाच जमुना दिसत होती. पण जमुनेचे मन मुक्त झाले होते. तिने आकर्षणाला फेकून दिले होते. दिवाकर पंतांना जिंकणे यालाच जमुनेच्या दृष्टीने मोठे महत्त्व होते. आणि दिवाकर पंत तिचे होताच तिच्या बेहोशीतली सारी चव त्याच त्याच दिनक्रमाने खाऊन टाकली. दिवाकर पंतांच्या नावाशी आपले नाव निगडीत झाले याचा अभिमान वाटणारी जमुना आपण दिवाकर पंतांना स्वीकारले तेच फार झाले असे मानू लागली. जमुनाला दिवाकर पंतांच्या सर्वस्वावर मालकी हवी होती. संपत्तीवरच नव्हे तर कर्तृत्वावर सुद्धा. केवळ आपल्यामुळेच त्यांचे गुण, त्यांचे कर्तृत्व उदयाला आले हे जगाने म्हणायला हवे होते. ती सदैव दिवाकर पंतांच्या बरोबर असे. कारखान्यात, क्लबवर, बँकेत दिवाकर पंतांना तिने स्वतःचे असे काही आयुष्य, आवडी, छंद, नाद ठेवूच दिले नाहीत. खाणे पिणे, कपडे लत्ते, वाचन लेखन सारे सारे काही जमुनेच्या देखरेखीत. सुरुवातीला याचे शल्य न वाटता दिवाकर पंतांना अभिमान वाटला. तिच्या प्रेमाच्या दुनियेत हे सारे कौतुकाचे ठरले. पण कारखान्यात कोणत्या कामगाराला पगारवाढ द्यायची हे सुद्धा जेव्हा जमुना सुचवू लागली तेव्हा प्रथम खटकले. एका पॅटर्न मेकरने जमुनेच्या इच्छेप्रमाणे एक पॅटर्न ओतला नाही तेव्हा त्याला डिसमिस करण्याचा तिने घाट घातला. तेव्हा प्रकरण अंगाबाहेर गेले. घामाच्या थेंबा थेंबाने उभारल्या कारखान्याचा लौकिक मोठा का जमुनेचा खुळा हट्ट मोठा? येथवर पोचताच इमानदारीने वर्षानुवर्षे राबणाऱ्या नोकरांच्यासाठी प्रथम दिवाकर पंत बोलके झाले. दिवाकर पंत बोलके झाले, स्वतंत्र मते सांगू लागले आणि जमुनीच्या साऱ्या संसारात दुःखाचे साम्राज्य सुरू झाले. विरोध केल्यावर कळ सोसणारा जमुनेचा स्वभाव नव्हता. उलट ती अधिकच इरेला पेटली. ज्या कर्तृत्वाच्या जोरावर जमुनेसारखी स्त्री लुब्ध झाली त्या कर्तबगारीचा सारा पिसारा या कारखान्यात, तिथल्या कामगारात, त्यांच्या अजोड कारागिरीत होता हेच ती विसरून गेली. कारखान्याच्या हितापुढे दिवाकर पंतांना सारे जग तुच्छ होते. आणि मग एकामागोमाग एक मतभेद कोलमडत अंगावर कोसळले. दिवाकर पंतांचे मन अद्यापि बायका मुलात घरंगळते हा शोध तिने लावला आणि ते असत्य आहे हे माहीत असूनही त्यांच्या दिनक्रमावरती अकारण पाळत ठेवू लागली.
आपल्याकडे दिवाकर पंत दुर्लक्ष करतात, ते कारखान्यातील कामापायी हे केवळ थोतांड आहे, हाही शोध तिने जाहीर केला. परक्याच्या देखत आपला अकारण पान उतारा त्याच्या हातून होतो, तोही आपली योग्यता न पटल्याने हेही ती गरजून सांगू लागली. दिवाकर पंतांनी जमुना आपल्या आयुष्यात येऊ दिली, कारण वादळाला अडवता आले नाही म्हणूनच. आता जमुना निघून चालली, तेही वादळाला अडवणे सोपे नाही या त्यांना पटलेल्या जाणीवेनेच. जमुना गेली गेली अद्याप त्यांना खरे वाटत नव्हते. जमुना जाऊ शकेल कशी? कुणा पुरुषाच्या प्राप्तीसाठी तिने विवाह विच्छेद घेतला असता तर हरकत नव्हती, पण ही एकाकी राहणार कशी? करणार काय? ती एखाद्या वेळी राहील ही, पण आपण राहू शकू काय? दिवाकर पंतांनी कपातला चहा बशीत ओतला आणि तो फुरफुरून ते पिऊ लागले. तसाच चहा प्यायला त्यांना आवडे, पण जमुनेच्या समोर त्यांची काय टाफ होती तशा तऱ्हेने चहा प्यायची. चहाचा शेवटचा घोट पिऊन ते बशी खाली ठेवणार, तोच त्यांच्या खांद्याला कोणीतरी स्पर्श केला, म्हणून त्यांनी दचकून मागे पाहिले. कोण? गुन्हे? हां, आश्चर्य वाटलं? अर्थातच, बाकी आश्चर्य कसलं? आज तुम्ही इथे असायला हवेतच. मी नाही समजलो दिवाकर पंत. आजच, बाकी तुम्हाला माहीत असेलच. होय, म्हणूनच मी आपल्याला भेटायला आलो होतो. खिजवायला? छी छी, काय बोलता हे दिवाकर पंत? तुम्हाला खिजवून मी काय मिळवणार? माझं वय काय, माझी परिस्थिती काय? दिवाकर पंतांनी तोपर्यंत देवदत्तरावांकडे पाहिलेच नव्हते. या 4 वर्षात ते बरेच थकलेले होते. किंबहुना त्यांच्या डोळ्यात एक स्वप्नाळूपणा आलेला होता. टक्कल वाढलेले होते, अंग उतरलेले होते. काठीशिवाय ते आता चालत नसावेत. तब्येत बरी नाही का आपली? आहे, ठीक आहे, जशी असायची तशीच आहे. तब्येतीनं वयाला शोभेलसं नको का असायला? खानावळीचं अन्न मानवत नाही, पण ठीक आहे. देवदत्तराव, मला वाईट वाटतं, माझ्यामुळंच तुम्हाला या उतारवयात एकटेपणानं दिवस काढावे लागत आहेत. तसे म्हणू नका दिवाकर पंत, आमचं वैवाहिक जीवन दुःखाचंच होतं. जमुनाच्या अंतकरणात ज्या एका जोडीदाराची कल्पना होती तसे तुम्ही भेटलात आणि ती झपाटलेली नाव तुमच्या किनाऱ्याला लागली.
तुम्ही केवळ निमित्त आहात. तुमच्यावर माझा राग नाही, खरोखरीच नाही. खरंच सांगता देवदत्तराव? तुम्ही मोठ्या मनाचे आहात एवढं खरं. तुम्हाला सुखी जीवनातून वंचित केलं मी, तुमची बेअब्रू केली मी, आणि तुम्ही म्हणता माझ्यावर राग नाही म्हणून? खोटं सांगत नाही मी. जमुने शपथ सांगतो, तुमच्यावर माझा राग नाही. अगदी पहिल्यांदा मी तुमचं अप्रिय चिंतिलं, तुमच्यावर राग धरला, पण शांत चित्ताने विचार केला तेव्हा ध्यानी आलं, पाणी आपली पातळी गाठणारच. जमुनेच्या माझ्या वयात फार अंतर होतं, स्वभावात तर होतच होतं. आम्ही एक दोन नव्हे 20 वर्ष संसार केला. हे तरी काय थोडं झालं? अखेर तिच्या मनासारखा जोडीदार तिला मिळाला. तिच्यावर झालेल्या अन्यायाचं परिमार्जन झालं. तिचं तुमच्यावर फार प्रेम आहे, फार प्रेम आहे. दिवाकर पंत, मी ते पाहिलेलं आहे. एवढा 20 वर्षांचा ऐश्वर्यशाली संसार सोडून, जननिंदा पत्करून तिनं तुम्हाला मिळवलं, ते तिचं तुमच्यावर प्राणांतिक प्रेम असल्याशिवाय? हं, माझ्यावर? होय, तुमच्यावर. तुम्ही मात्र तिला सोडू नका. मला जेव्हा कळलं की तुम्ही विभक्त होताय तेव्हापासून मला झोप नाही हो. पण मी तिला, अहो तीच मला सोडते, तिलाच घटस्फोट हवाय. शक्य नाही, शक्य नाही दिवाकर पंत. माझं तिच्यावर अपरंपार प्रेम आहे. मी तिला ओळखतो. तिच्या जरा कलानं घ्या. ती हट्टी आहे, जिद्दी आहे. तिनं सुखी व्हावं म्हणून तिला तुमच्या हवाली करताना मी रडलो सुद्धा नाही, कारण ती सुखी होत होती. 20 वर्षानंतर ती खरी सुखी होत होती, हसत होती, फुलली होती, पुन्हा नवोढा झाली होती. ते सुख मला मिळालं नाही. मी दुर्दैवी. जमुनेच्या तीरावर राहून मी बासरी ऐकली नाही, पण ती सुखी होणार होती ना. ठीक ठीक, मीही सुखी व्हायचं ठरवलं. पण तुम्ही जर तिला सोडून दिलात तर ती काय करील? कुणाकडं बघेल? दिवाकर पंत, काय वाटेल ते करा, पण या म्हाताराला भीक घाला. जमुनेला एकटी टाकू नका, माझ्यासाठी तरी.
धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसह. मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा, कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.